मंगळवारी सर्वत्र उत्साहात दत्त जयंती साजरी होत आहे. कोल्हापुरातील नृसिंहवाडी इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. दत्तदर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली. मंदिर आकर्षक फुलांच्या माळांनी, रांगोळ्यांनी सजवण्यात आलं. पहाटे 5 वाजता काकड आरती आणि प्रातःकालीन पूजा सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत सुरू असते. दिवसभर विविध कार्यक्रम पार पडले. यानंतर संध्याकाळी श्रींची उत्सव मूर्ती श्री नारायण स्वामी मंदिरातून वस्त्रालंकाराने सजवून जन्मकाळ सोहळ्यासाठी मुख्य मंदिरात आणली जाते. सकाळपासूनच फुले, गुलाल आणि अभिराची उधळण करत दत्तनामाचा जयघोष केला जात आहे.
योगीराज दत्तराज महाराज आज श्री दत्त जयंती महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचा जन्मकाळ सोहळा सायंकाळी ठीक 5 वाजता होणार आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. दत्त जन्मकाळानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांची या ठिकाणी दत्त देवस्थान सर्व समस्त पुजारी मंडळी या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.